गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांवर MPDA तसंच हद्दपारीची कारवाई सुरू आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानं गांधीनगर इथल्या बाल्या गँग टोळीला 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. त्यामध्ये प्रशांत उर्फ बाल्या मिसाळ, वेदांग पवार, महेश माने, अक्षय चावला यांचा समावेश आहे. गुन्हेगारी कारवाया करत समाजातील शांतता आणि कायदा व्यवस्था मोडणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांची यादी करण्याचं काम पोलीस दलाकडून सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून 19 एप्रिल 2025 रोजी इचलकरंजीच्या पोलीस उपअधीक्षकांकडून गांधीनगर इथल्या बाल्या गँगच्या टोळीच्या सदस्यांची चौकशी झाली. त्यानंतर हा अहवाल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केला होता. सुनावणी दरम्यान टोळी प्रमुख आणि सदस्यांना आपली बाजू मांडण्याचा अवधी दिला. या टोळ्यांकडून समाजाला धोका असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बाल्या गँगच्या प्रमुखासह चौघांना Kolhapur जिल्ह्यातून 2 वर्षांच्या कालावधीसाठी हद्दपारीचे आदेश दिले होते. या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बाल्या गँगमधील अक्षय चावला, वेदांग पवार, महेश माने यांना ताब्यात घेऊन परजिल्ह्यात नेऊन सोडलं. टोळी प्रमुख प्रशांत उर्फ बाल्या मिसाळ याच्यावर गुन्हा दाखल असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत.